मग मी तिथून पळाली अन पलता पलता दचून पडली, दोई तिघागल फुतली, माझी दुलदी फुतली. मग मी ललत वतली, तिकडून आला धावला आणि मला पोटाती धरले. काय सांगू तुते बाई, काय सांगू तुते, काय सांगू तुते बाई, काय सांगू तुते. बोला गोपाल कृष्ण भगवान की
जय.
करायचं की वेगळा?
कोणतेही चालतं सर.
अजून भक्तिगीते येतात. हे चालतं सर. हे गाणं म्हणू सर, भक्तिगीत.
हो, अभंग म्हटलं आणि भक्तिगीत म्हटलं. दोन ओळी पहिले.
दोन ओळी. वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला अंत पार याचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. सर, नाटक येते, मिमिक्री येते, इंदुरकर महाराजांची थोडीशी मिमिक्री येते आणि एक ॲक्टिंग.
पटकन सुरू करून टाका, वेळ संपलेला आहे. पटकन.
हे हृदय इतकं हलकट नाही, हे हृदय इतकं हलकट नाही की त्याच्यावर कोणी प्रेम करावं. आणि आम्ही एवढे नादान नाही की एवढा चांगलं हृदय कोणालाही द्यावं.